तुम्हाला माहिती आहे का मला दोन सासवा आहेत ते ते कसं ते पुढे सांगतेच. त्याआधी बघा, कालच मी इथं पूर्ण किचन आवरून घेतलं होतं आणि आज कपाटाची पण तीच अवस्था झाली आहे. कपाटाला पण पूर्ण बुरशी चढलेली आहे. आता माझं लाकडाचं कपाट आहे, त्यामुळे आठ दिवस घर बंद असल्यामुळे मॉइश्चर पकडलं होतं आणि पूर्ण बुरशी लागली होती म्हणून. आणि माझी दुसरी सासू म्हणजेच माझा नवरा, ह्यांचं असं असतं की जेवणामध्ये तू काहीही बनव पण घर मात्र पूर्ण त्यांना क्लीनच लागतं. त्यांनाच काय, मलाही पूर्ण घर नीटनेटकं ठेवायलाच आवडतं. आता मी पूर्ण कपाटाची आता क्लिनिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा माझ्या मनी प्लांटचं पण हेच हाल झालेलं आहे. ह्यामुळंच मी आता घरात प्लांट्स जरासे लावायचे कमी केलेत, कारण आम्हाला सारखं गावी जावंच लागतं आणि प्रत्येक वेळेला माझे प्लांट्स असे मेलेले बघून आहे ना मला अजिबात चांगलं वाटत नाही. त्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर, आम्हाला जरा घरातलं सामान भरायचं होतं. जाताना गणपती बाप्पा दिसले, दर्शन घेतलं आणि घरातलं बाकीचं सामान भरून घेतलं. आज संध्याकाळी जेवणात भाकरीच बनवणार होते आणि शेवटची भाकरी बघा छोटीशी दामटी बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात याला? Okay bye.